नमस्कार, Sahaj recipe Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाचं पीठ आणि भरपूर साऱ्या भाज्या वापरून पौष्टिक असं झटपट dirda तयार करणार आहोत, तेही पूर्वतयारी काहीही न करता आणि आपल्या दररोजच्या भाकरी किंवा चपातीच्या तव्यावरच. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला एक मोठा बाउल घ्यायचा आहे, एक कपभर गव्हाचं पीठ घ्यायचं. दररोज चपातीला जे पीठ आपण वापरतो तेच पीठ इथं वापरायचंय. आणि एक कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप रवा घ्यायचा आहे. रवा लहान असेल किंवा मोठा असेल, कोणताही असेल तरी चालतो. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सर्व साहित्य अगोदर कोरडंच मिक्स करायचं. यानंतर आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालत याची मऊसूत अशी पेस्ट तयार करून घ्यायची. पाण्याचं प्रमाण म्हणाल तर एक कप गव्हाच्या पिठासाठी चार कप पाणी साधारण या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. पण सुरुवातीलाच आपण चारही कप पाणी घालणार नाही आहोत. सुरुवातीला दोन कप पाण्यामध्ये सैलसर असं पीठ भिजवून याला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचे. आता जरी हे पीठ आपल्याला मऊसूत दिसत नसेल, थोडंसं खडबडीत दिसते, पण दहा ते पंधरा मिनिट भिजल्यानंतर हे पीठ आपल्याला अगदी मऊसूत असं मिळणार आहे. आता आपण याला झाकून ठेवूया. आपण इतर तयारी करूया. तर इथं काय केलंय, एक कांदा बारीक चिरून घेतला मध्यम आकाराचा, एक टोमॅटो सुद्धा बारीक चिरायचा, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली, शिमला मिरची आणि थोडासा पत्तागोबीचा तुकडा सुद्धा बारीक चिरला आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता आणि तुम्हाला यातल्या भाज्या ज्या आवडत नसतील त्या रहित करू शकता आणि ज्या भाज्या आवडतील त्या यामध्ये ऍड करू शकता. आता काय करायचे, गॅसवर कढई ठेवायची, गॅस मध्यम करायचा. कढई गरम झाली की त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालायचं, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी तयार करायची. जिरे मोहरी चांगली फुलली की सुरुवातीला कांदा आणि हिरवी मिरची थोडीशी परतून घेऊया आणि त्यानंतर मात्र एकामागे एक सर्वच्या सर्व चिरून घेतलेल्या भाज्या घालायच्या आणि एक दोन मिनिटं आपण याला परतून घेऊया. परतून घेतल्यामुळे याचं कच्चेपण दूर होतं आणि आपल्या धिरड्यांची चव छान लागते. तर खूप जास्त याला शिजवत बसायची गरज नाही, फक्त थोडंसं परतलं नरम भाज्या झाल्या की पुरेसं होतं. आता ह्या भाज्या परतून झालेल्या आहेत, गॅस बंद करूया आणि याला थोडंसं आपण थंड होऊ देऊ. आता आपण पीठ बघूया, आपलं पीठ कसं झालंय ते. तर तुम्ही बघू शकता मगाशी एवढं मऊसूत पीठ दिसत नव्हतं, आता पीठ भिजून मऊसूत तयार झालेलं आहे. आता या परतून घेतलेल्या सर्व भाज्या या पिठामध्ये घालूया आणि याला मिक्स करूया. कोथिंबीर मात्र यामध्ये घातली नव्हती, तर कोथिंबीर आपण वरतून घालायची आणि हे पीठ आणि ह्या भाज्या सर्व एकजीव करायचं.
यामध्ये बिलकुल कोणताही मसाला वापरलेला नाही. फोडणीमध्ये फक्त जिरं आणि मोहरी घातलेली आहे आणि पीठ भिजवताना चवीपुरतं मीठ. यामध्ये हळद सुद्धा आपण घातलेली नाही. यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स घालूया, यामुळे कलर सुंदर येतो. तर अगोदर आपण हिरवी मिरची घातली आहे, तर चिली फ्लेक्स तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मुलांसाठी करत असाल तर तिखटाचं प्रमाण मात्र तुम्ही तुमच्या अंदाजानं घालू शकता. आता मात्र यात भरपूर सारं पाणी घालून आपल्याला सैलसर हे पीठ करायचं आहे. पीठ जर घट्ट झालं तर आपल्या धिरड्यांना जाळी बिलकुल पडत नाही. आणि हे धिरडं घालून बघितलं, जाळी जर नाही पडली तर समजायचं पाण्याचं प्रमाण कमी झालं आणि यामध्ये पाणी तुम्ही पुन्हा घालू शकता. तसं तर साधारण एक कप पिठासाठी आपल्याला चार कप पाणी लागलेलंच आहे. तर इतपत सैलसर असं हे पीठ करायचं. गॅसची फ्लेम हाय करून त्यावर तवा ठेवला. तवा चांगला गरम होऊ द्यायचा. तवा चांगला गरम झाला असेल तरच आपल्या धिरड्याला जाळी पडते. तव्याला थोडंसं तेल लावायचं आणि आता यावर चमच्याच्या साहाय्याने धिरड्याचं पीठ घालायचं. सेंटरचा थोडासा भाग सोडून थोडंसं बाहेरच्या बाजूने हे पीठ घालायचं. दररोजच्या चपातीचा तवा आहे तो सेंटरला थोडासा खोलगट असतो, यावर सोडलेलं पीठ ओघळून सेंटरला येतच. तर याला आता दोन तीन चमचे पीठ घालून याला गोलाकार देत देत चहू बाजूने एकसारखं धिरडं तयार करायचं. आणि धिरडं घालून झालं की गॅसची फ्लेम मात्र मीडियम करायला विसरायचं नाही. सुरुवातीचा एक मिनिटभर याला बिलकुल हाताळायचं नाही. धिरडं वरच्या बाजूने कोरडं झालं की मगच उलथण्याच्या साहाय्याने याच्या हळूच कडा सोडवून मग अलगद पलटून घ्यायचं. धिरडं पलटायच्या अगोदर याला तेल किंवा तूप बिलकुल लावलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता. दुसरी बाजू सुद्धा मध्यम गॅसवर खरपूस भाजून घ्यायची आणि हे धिरडं आता काढून घेऊ. याची जाळी, याचा रंग तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. जितकं ते दिसायला सुंदर आहे, चविष्ट आहे, तसंच पौष्टिक सुद्धा हे धिरडं आपलं तयार झालं. याच पद्धतीनं दुसरं धिरडं सुद्धा आपण तयार करूया. तुमच्याकडे धिरड्याचा तवा असेल किंवा नॉनस्टिकचा तवा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मी मात्र नेहमीच्या चपातीच्या तव्यावरच धिरडं करत आहे. यासाठी डोशाचा किंवा नॉनस्टिकचा तवाच पाहिजे असं काही नाही. हे काम थोडंसं कुशलतेने केलं की मग असं आपल्या साध्या तव्यावर सुद्धा अगदी छान जाळीदार धिरडी होतात. या धिरड्यांसाठी कोणत्याही चटणीची गरज नाही किंवा ही धिरडी नुसतीच खायला छान लागतात. अगदीच पाहिजे तर चिंच गुळाची चटणी किंवा टोमॅटोचा सॉस यासोबत ही धिरडी तुम्ही मनसोक्त खाऊ शकता. घरातील लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत सर्वजणच ही धिरडी आवडीने खातील. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahas recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. धन्यवाद.